जाणारी ही यात्रा सुरुवात झाली आहे आणि या यात्रेमध्ये सपकाळ आहेत. ही जी यात्रा काढण्यात आली याच्या मागचं कारण काय?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अद्यापपर्यंत त्यांचं नोंदणी केलेली नाही, त्यांचा ध्येय धोरण काय हे सांगितलेलं नाही. याचा अर्थ त्यांना भारताचं संविधान आणि कायदे मान्य नाहीत. तथा 100 वर्ष पूर्ण होत असताना त्यांनी महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ येऊन गांधीजींना त्यांच्या चरणावर शरण होऊन इथे संचलन केलं. हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा फार मोठा पराभव आहे आणि आता पराभव झाल्यानंतर त्या संघटनेचं कोणतं औचित्य राहिलं नाही, कारण गांधी विचार, गांधीचं एकंदरीत योगदान आणि भारताचं संविधान हे मान्य नसणारे लोक आता गांधींजवळ जायला लागले म्हणजे त्यांनी त्यांचा पराभव मान्य केलाय. तेव्हा त्यांनी स्वतःचं संघटन बरखास्त करून विसर्जित करावं हा आग्रह देखील आमचा या निमित्ताने आहे. आणि सोबतच संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करणं, संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही आमच्या या पदयात्रेच्या मागची भूमिका आहे.
या संघ जे आहे, संघ संविधानाला मानत नाही का?
भारताच्या संविधानावर त्यांचा विश्वास नाही. ते संविधान बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये हे सुरुवातीपासून आहे आणि त्यातच गांधींची हत्या हा देखील एक कळीचा मुद्दा हा त्यांच्या पिल्लावळीच्या माध्यमातून हा कुठेतरी झालेला आहे. त्यामुळे त्यांना संविधान मान्य नाही, त्यांना मनुस्मृतीनुसार आपल्या देशाचा कारभार चालवायचा आहे. करिता गोळवलकर गुरुजींनी बंच ऑफ थॉट नावाचं पुस्तक देखील लिहिलेलं आहे.
म्हणजे संविधान मान्य नाही आहे, पुन्हा सुद्धा मनुस्मृती लागण्याचा असा कट आहे का संघाचा?
तो त्यांचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही त्यांना संघ आपलं RSS जे आहे ते बरखास्त करा आणि बरखास्त नसेल करायचं तर बंच ऑफ थॉटची मनुस्मृतीची होळी करा आणि भारताचं संविधान जे आहे त्या भारताचं संविधान आपण स्वीकारा, हे देखील आमचं त्यांना नम्र निवेदन आहे.
सपकाळ यांनी म्हटलं आहे की भारताचं संविधान संघाने स्वीकारावं असा देखील या यात्रेच्या माध्यमातून संदेश दिलेला आहे.